नमस्कार, आज आपण मुगडाळीची भजी कशी बनवायची ती रेसिपी बघूया. त्यासाठी 1 वाटी मुगडाळ 4 तास अशी भिजवून ठेवलेली आहे. अर्धी वाटी कोथिंबीर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मसाला, 1 कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 1 चमचा तांदळाचे पीठ घेतलेले आहे, मिरची आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 1 मिरची घेतली आहे, 2 चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरं, मीठ आणि नारळ ऑप्शनल. आता जिरं, आलं, मिरची आणि धणे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहेत आणि डाळीमधली थोडीशी 1.5 चमचा डाळ बाजूला काढून ठेवायची आहे आणि डाळ ही जाडसर अशी वाटून घ्यायची आहे मिक्सरला, पाणी न घालता वाटायची आहे. बघा अशा प्रकारे वाटून घ्यायची आहे मस्त अशी जाडसर. बघा कशी मस्त अशी जाडसर वाटून घेतली आणि आलं आणि जिरं धणे पण जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत, बारीक पावडर नाही करायची आहे, तेही जाड वाटून घ्यायचे. आता मी ही डाळ एका पातेल्यामध्ये काढून घेते, अशी काढून घ्यायची आहे पातेल्यामध्ये आणि त्यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे डाळ घालून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये ही बाजूला काढलेली डाळही घालून घ्यायची आहे. थोडंसं ह्यातलं भरड केलेली आहे, त्यातली थोडीशी भरड ठेवायची आहे आणि 3 चमचे 2-2.5 चमचे एवढी घालून घ्यायची आहे. कांदा घालून घ्यायचे आहे, पीठ घालून घ्यायचे आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे, हिंग, हळद सगळे मसाले घालून घ्यायचे, मीठ पण घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान अशी भजी होतात आणि नारळ ऑप्शनल आहे, नारळ गरज असल्यास नसल्यास नाही घातला तरी चालेल. मीठ घालून घ्या आणि सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. पाणी नाही घालायचं मी बिलकुल नाही, कारण कांद्यालाही पाणी सुटला जातो, त्यामुळे पाणी घालायचं नाही. बघा अशा प्रकारे हे बॅटर बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं आणि वेळेवर आपण भजी चहाच्या टायमिंगला गरम गरम भजी करू शकतो. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते तेल एकदम उकळवून घ्यायचे आणि मंद आचेवर आधी सुरुवातीला भजी टाकून घ्यायची आहेत. आता मी भजी फ्राय करून घेते. भजीचा शेप तुम्ही कसाही घ्या, गोल करून घ्या आणि असेच कसेही शेपमध्ये असे कसेही टाकले तरी ते मस्त फ्राय कुरकुरीत होतात. बघा अशा प्रकारे मी सगळे भजी फ्राय करून घेते मस्त अशी.
आणि माझी रेसिपी तुम्ही पाहत असतील तर माझी रेसिपी बघा आणि असे बनवा तुम्ही आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसे झाले. अशा प्रकारे बनवा. अगदी सोप्या सोप्या रेसिपी असतात माझ्या, अगदी लहान मुलांनाही छान. आणि ह्यामध्ये तुम्ही सगळ्या डाळी घालू शकता, चणा डाळ घालू शकता, उडीद डाळ घालू शकता. आता हे पलटून घ्यायचे आहेत एकदा आणि थोडीशी गॅसची आच थोडीशी वाढवायची आहे, मीडियम अशी करायची आहे आणि एकदम असे सोनेरी होईपर्यंत असे फ्राय करून घ्यायचे. बघा आता हे असे फ्राय झालेले आहेत. अशाच प्रकारे मी आता सगळे फ्राय करून घेते. मस्त अशी कुरकुरीत असे भजी तयार आहेत. बघा आता ही सगळी मी फ्राय करून घेतलेली आहेत. बघा अशा प्रकारे सगळी भजी फ्राय करून झालेली आहेत. आणि तुम्ही केचपसोबत खा, हिरव्या चटणीसोबत खा, शेजवान चटणीसोबत, चहासोबत, तुम्ही कशाही सोबत हे असे कुरकुरीत अशी भजी खाऊ शकता. तांदळाचं पीठ घातल्यामुळे एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी ही भजी होतात. आणि अशाच प्रकारे तुम्ही माझ्या रेसिपी पाहत असतील तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, subscribe करा, विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी बनवायला शिका. धन्यवाद.